Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर पोलीस ठाण्यात पोलीस रेझिंग डे उत्साहात साजरा. शालेय विद्यार्थ्यांसाठी शस्त्रास्त्र प्रदर्शन व जनजागृती कार्यक्रम. महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्थापना दिनानिमित्त नवापूर पोलीस ठाण्यात पोलीस रेझिंग डे उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी शस्त्रास्त्र प्रदर्शन व माहितीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना पोलिसांकडील विविध प्रकारचे शस्त्रास्त्रे, दंगल नियंत्रणासाठी वापरले जाणारे साहित्य तसेच वायरलेस सेट, वॉकी टॉकी याची माहिती देण्यात आली. सोबतच गुन्हे तपासासाठी वापरण्यात येणाऱ्या आधुनिक साधनांचे प्रात्यक्षिकही दाखविण्यात आले. पोलिसांची कार्यपद्धती समजून घेताना विद्यार्थ्यांमध्ये विशेष उत्सुकता दिसून आली. विशेष पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पोलिसांचे काम केवळ गुन्हेगारांना पकडण्यापुरते मर्यादित नसून समाज सुरक्षित ठेवणे, कायदा व सुव्यवस्था राखणे ही महत्त्वाची जबाबदारी असल्याचे सांगितले. यावेळी सायबर गुन्हे, वाहतूक नियम तसेच अंमली पदार्थांपासून दूर राहण्याबाबत जनजागृत करण्यात आले. पोलीस रेझिंग डे निमित्त नवापूर तालुक्यातील शाळांमध्ये चित्रकला, वक्तृत्व, पोस्टर मेकिंग व क्रिकेट अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धातील विजेत्या विद्यार्थ्यांना जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनावणे, भाऊसाहेब लांडगे, अभिजित अहिरे, हवालदार अमोल जाधव, विनोद पराडके, रमेश पावरा, प्रमोद गुज्जर, ज्ञानेश्वर खांडेकर यांनी विशेष सहकार्य केले. नवापूर शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी व शिक्षकांनी कार्यक्रमाचा लाभ घेत पोलिसांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पोलीस दलाबद्दल सकारात्मक भावना निर्माण झाली असून भविष्यात पोलीस सेवेकडे वळण्याची प्रेरणाही मिळाल्याचे शिक्षकांनी सांगितले. पोलीस व नागरिक यांच्यातील विश्वास अधिक दृढ करण्यासाठी असे उपयुक्त उपक्रम ठरत असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. कार्यक्रम शांततेत व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.